उपलब्ध करून दिल्या जात आहेत.
खरं. आणि हा शेतकरी निसर्गावरती सुद्धा अवलंबून असतो, त्यामुळे कधी नैसर्गिक आपत्ती येते, कधी पाऊस येतो, कधी पाऊस येत नाही, दुष्काळ होतो, त्यामुळे पिकांचं नुकसान होतं. तर ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी यासाठी मला वाटतं शेतकऱ्यांना पीक विमा क-, कवच या सरकारने उपलब्ध करून दिलंय. तर ही पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी जी त्यांची जोखीम आहे ती कमी करण्यासाठी नेमकं कसं सहाय्य करते?
हो, निश्चितपणे सर्वात सर्वात मोठी म्हणजे आपण शेतीच्या शेतीच्या विकासात एक मोठा टप्पा आपण म्हटलं तर पंतप्रधान फसल विमा योजना जी आली, मला वाटतं दोन हजार सोळा सतरामध्ये ती लॉन्च झाली होती. तर त्याच्यानंतर आज किती अत्यंत कमी पैशामध्ये, अगदी नॉमिनल खर्चामध्ये, नॉमिनल प्रीमियममध्ये शेतकऱ्यांना खरीप असो, रबी असो किंवा उन्हाळी पिकांचा ह्या जो इन्शुरन्स मिळतो तो अत्यंत कमी याच्यामध्ये. आणि यामध्ये आकडेवारी सांगायची झाली तर मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांना त्याच्यातनं आज जवळपास तीन लाख कोटी म्हणजे दोन लाख ऐंशी हजार कोटी ते तीन लाख कोटी ह्या दरम्यानची कुठेतरी अमाऊंट, हे मागील वर्षापर्यंत सांगतोय मी, या वर्षातलं त्याच्यात इन्क्लूड नाही आहे, की पावणे तीन लाख कोटी रुपये आज जवळजवळ बारा कोटी शेतकऱ्यांना केवळ पंतप्रधान फसल विमा योजनेतनं मिळालेले आहे. आणि हे सगळं आपण बघतोय की हे हे आव्हानात्मक आहे की पुढे हवामानातले बदल होत आहेत. आत्ताही आपण बघितलं की याच्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर हे बदलांना सामोरं जावं लागतं आहे, त्याच्यातनं नुकसान होतं आहे. आणि ही योजना, ही फसल विमा योजनेचं एवढं भक्कम पाठबळ आहे. त्याच्याबरोबर आपण राज्यातही बघितलं आपण की त केवळ केंद्रातनं असं नाही, राज्य सरकारमधनं पण आपण बघितलं तर अर्थात आता आपण बघितलं की त्याचा दुरुपयोग झाला गेला, परंतु एक रुपयात पीक विमा, पण एकंदर त्याचा दुरुपयोग तो बाजूला ठेवला, शेवटी योजनेतनं अंमलबजावणीत काही कधी कधी होऊ शकतं तेवढा करून आपण त्याकडे कानाडोळा केला थोडासा. पण राज्यातही आपण बघितलं तर एक रुपयात कुठे तुम्हाला विमा मिळतो, तर ही जी राज्य सरकारने त्याच्यात आपला वाटा उचलला आणि त्याच्यामधनं शेतकऱ्यांना खूपच चांगल्या प्रकारे, कारण अलीकडच्या काळात हे शेतीचं नुकसान खूप होतं आहे आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे याच्यात सुधारणारा वाव आहे, याच्यावर टीका कर होऊ शकते, केली जाते. पण आपण मग असं आहे ना की शेती ही फार कठीण आहे आपल्या एवढ्या सर एवढ्या मोठ्या देशात, एवढे वेगळे वेगळे क्लाय ॲग्री ॲग्रो क्लायमॅटिक झोन, वेगवेगळे सीझन अशा आणि बायो सगळे सगळ्या प्रकारची डायव्हर्सिटी आहे, कल्चरल डिफरन्स आहे, लोकांच्या विच वैचारिक फरक आहे. अशा देशात अशा योजना ह्या सगळीकडे त्याचं सारखं यश येणार नाही. पण आपण असं बघितलं पाहिजे की ग्लास फुल आणि ग्लास हाफ, मग आपण कायम तो पंच्याहत्तर टक्के ग्लास भरला आहे त्याच्याकडे बघायचं का पंचवीस टक्के रिकामा, हा एक दृष्टिकोनाचा फरक आहे. तर आपण पंच्याहत्तर टक्केकडे बघितलं तर आज पीक विमामुळे पीक विमे विम्यामुळे ज्या राज्य सरकार असो केंद्र सरकार, शेतकऱ्यांना एक मोठा आधार निर्माण झाला आहे.
खरं. श्रीकांतजी, ही चर्चा आपण अशीच यापुढे सुरू ठेवणार आहोत, पण थोड्या